आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग म्हणजे शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेले शासन निर्णय. त्याचा विषय असा आहे, सर्व शाळा, अंगणवाड्या केंद्र Maharashtra remote sensing application centre द्वारे जिओ टॅगिंग करून छायाचित्रासह मॅप करण्यासंदर्भात वित्तीय वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याबाबत. थोडक्यात आपल्याला प्रत्येक शाळांना आता मॅपिंग करणं आवश्यक आहे. या ठिकाणी प्रस्तावना पाहूया. राज्यातील सर्व शाळाबाबतची विस विस्तृत माहिती केंद्र शासनाच्या युडायस प्लस या पोर्टलवर उपलब्ध असून यामध्ये शाळाबाबतची विविध माहिती जसे विद्यार्थी संख्या, शिक्षक संख्या, शाळामध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा इत्यादी माहिती या पोर्टलवर उपलब्ध असून बघा, युडायस प्लसवर सर्व प्रकारची माहिती त्या ठिकाणी उपलब्ध असते. या माहितीचा वापर करून शासन स्तरावर विविध धोरण कार्यक्रमाची आखणी तसेच अंमलबजावणीचा आराखडा तयार करताना होत असतो. तथापि धोरणाच्या आखणीकरता व अंमलबजावणीकरता अन्य माहिती जसे त्यामध्ये अन्य माहिती कोणकोणती जसे गाव, वाड्या, वस्ती यांचे ठिकाण म्हणजे लोकेशन, लोकसंख्येची घनता, तसेच उपलब्ध जिल्हा, राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीकच्या शासनाच्या इतर विभागाद्वारे उपलब्ध सुखसुविधा याबाबतची माहिती विभागाकडे सद्यस्थिती उपलब्ध नाही. बघा, या गोष्टी त्यांच्याकडे उपलब्ध नाही. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्याकरता Maharashtra remote sensing application centre सोबत करारनामा करारनामा करण्यात येत असून त्यामुळे M R S S C कडे उपलब्ध विविध विभागाची माहिती व युडायस प्लस या पोर्टलवरील शालेय शिक्षण विभागाची माहिती यांचे एकत्रित करून सदर माहिती एका स्वतंत्र डॅशबोर्डवर उपलब्ध झाल्यास या माहितीचा या माहितीचा उपयोग शालेय शिक्षण विभागास संबंधित विविध योजनांच्या आखणीकरता व अंमलबजावणीकरता होणार आहे. म्हणजे विविध शासन म्हणजे शालेय शिक्षण विभागाच्या विविध योजना असतात, आखणी असतात, अंमलबजावणी करतात, यासाठी ते आपल्या प्रत्येक शाळेला मॅपिंग करणं आवश्यक आहे. या अनुषंगाने Maharashtra remote sensing application centre म्हणजेच M R S S C या संस्थेसमवेत दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करारनामा करण्यात आला आहे. सदर प्रकल्पाकरिता होणाऱ्या एक कोटी चार लक्ष त्रेपन्न हजार इतक्या खर्चास शासन मान्यता प्राप्त झाली असल्याने सदर मान्यतेच्या अनुषंगाने वित्तीय व प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या ठिकाणी शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. Maharashtra remote sensing application centre द्वारे राज्यातील सर्व शाळांचे मॅपिंग अक्षांश रेखांश सह करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲप्सद्वारे करण्याचे नियोजित नियोजित असून म्हणजे बघा, आपल्याला प्रत्येक शाळेला, सर्व प्रकारच्या शाळांना या ठिकाणी सांगितलेलं बघा, अंगणवाडी असेल तर त्यांनी देखील करायचं, शाळा असेल त्यांनी देखील करायचं. आपल्या शाळेला मॅपिंग म्हणजे अक्षांश रेखांश करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲप्सद्वारे करण्यात येणार असून या संदर्भात मी देखील पुढचा व्हिडिओ काढणारच आहे.
यामध्ये राज्यातील विविध विभागामार्फत कार्यरत सर्व शाळा, बघा, कार्यरत सर्व शाळा सांगितलेले या ठिकाणी, तसेच अंगणवाड्या याबाबतची माहिती डॅशबोर्डवर उपलब्ध होणार आहे. सबब याकरता एकूण खर्च एक कोटी चार लक्ष त्रेपन्न हजार इतका खर्च अपेक्षित आहे. सदर प्रस्ताव तसेच त्या अनुषंगाने होणाऱ्या खर्चास वित्तीय प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात येत आहे. या ठिकाणी सदर शासन निर्णय महाराष्ट्र राज्याच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. थोडक्यात आपल्याला येत्या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्याला प्रत्येक शाळांना जिओ टॅगिंग मॅपिंग करणे प्रत्येक शाळेला आवश्यक आहे. ते मॅपिंग कसे करतात, जिओ टॅगिंग मॅप कसं करतात, हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य दाखवणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.